शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृषी डॉक्टर सतीश आपलं BharatAgriच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण पपई लागवड या पिकाबद्दल माहिती पाहणार आहोत. पपई मुख्यत्वे करून जून, जुलै, सप्टेंबर, फेब्रुवारी, मार्च या हंगामात लागवड केली जाते. आता सध्याला मार्च महिन्याची म्हणजेच फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पपई लागवड पूर्ण झालेली आहे किंवा काही ठिकाणी चालू असेल आणि मागील हंगामातील लागवड आता फळ आणि फुल अवस्थेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता चालू वातावरणामध्ये पपई पिकामध्ये कोणत्या समस्या किंवा त्या समस्येवरती आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत हे पाहणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BharatAgri Marathi YouTube चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मित्रांनो चालू आहे एप्रिल महिना. या एप्रिल महिन्यात जर तापमान बघितलं तर 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पोहोचलेलं आहे आणि मे महिन्यामध्ये हे तापमान अजूनही वाढत जाते. तर अशा वेळेस या तापमानामध्ये पपई पिकामध्ये प्रमुख समस्या जर बघितल्या तर फळगळ, फुलगळ, त्यानंतर व्हायरस, सनबर्निंग म्हणजे झाडे कोमजणे, फळमाशी अशा प्रमुख समस्या पपई पिकामध्ये जाणवतात. चला तर मग आपण या समस्यावरती उपाय बघूयात. पहिली समस्या जर बघितली तर लहान रोपे कोमजणे. आता ज्यावेळेस आपण पपईची लागवड करतो, लागवड केल्यानंतर बघा कुठं काही ठिकाणी लहान लहान रोपे 15 किंवा 20 दिवसाचे असतात, तर ती तापमानामुळे, वातावरणातील तापमानामुळे, जमिनीतील तापमानामुळे कोमजले जातात किंवा सुकून मारतात. तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, तर टेम्परेचर खूप असेल तर आपल्याला काय करायचं, आपल्या घरी जो न्यूजपेपर आहे, न्यूजपेपरने सुद्धा आपण सर्कल असं करून त्या ठिकाणी आपण त्याची सावली बनवू शकतो किंवा बाजारामध्ये आता प्लांट कव्हर सुद्धा उपलब्ध आहे, तर हे प्लांट कव्हर सुद्धा आपण पपईच्या पिकाला साईडनं लावू शकतो. तर यामुळे काय होईल, पपई पिकाला सावली निर्माण होईल आणि झाडाचं प्रोटेक्शन होईल. त्यानंतर 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान आपण उन्हाळ्यामध्ये मायक्रोन्यूट्रन आणि सिलिकॉन सारख्या औषधाची फवारणी केली तर पपईच्या जे रोप आहे त्या रोपामध्ये प्रतिकारशक्ती वाढेल. दुसरी समस्या जर पपई पिकामध्ये बघितले तर फळ सेटिंग म्हणजे फुल आणि फळगळ होत असते. तर अशा वेळेस ही का होते, त्याचं कारण जे शेतकरी मित्रांनो, आपण कधी कधी फुल अवस्था असते आणि भर उन्हामध्ये जर आपण फवारणी केली तर त्यावेळेस फुलाची गळ होते किंवा फळांची गळ होते. मग आपल्याला जी फवारणी करायची तर ते आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला जर फुलगळ खूपच जास्त होत असेल तर अशा वेळेस आपल्याला बाहेर कंपनीचे प्लॅनोफिक्स मिळते, आपल्याला घ्यायचे अर्धा मिली. त्यानंतर चिलेटेड कॅल्शियम बोरॉन आपल्याला मिळून जाईल, ते घ्यायचं आपल्याला 1 ग्राम आणि 05234 घ्यायचे 5 ग्रॅम. ही तिन्ही औषधं एकत्र करून आपल्याला पिकावरती फवारणी करायची आहे. त्याचनंतर 20 ते 25 दिवसाच्या अंतराने पपई पिकाला आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन अर्धा ते 1 किलो प्रति एकरी आपल्याला ड्रिपनं सोडायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर पपई पिकामध्ये सेटिंग ही खूप चांगली होईल. पपई पिकामध्ये सगळ्यात मोठी समस्या बघितली तर तो आहे व्हायरस. व्हायरसमुळे पपई पिकामध्ये आर्थिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होते. आता पपईमध्ये कोणता व्हायरस आहे, पपई रिंग स्पॉट व्हायरस, त्यानंतर पपई येलो मोझॅक व्हायरस, पपई लीफ कर्ल व्हायरस, या अशा व्हायरसमुळे पपईमध्ये आर्थिक व्यवहार्यतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
तर मित्रांनो, हा व्हायरस कसा पांगतो? हा व्हायरस पसरण्यासाठी मावा आणि पांढरी माशी कारणीभूत आहे. व्हायरसच्या नियंत्रणासाठी उपाय जर बघितले तर पहिला उपाय आहे आपल्याला व्हायरस मुक्त रोपे निवडायची. त्यानंतर रोपे निवडताना आपल्याला चौकोनी ट्रेमधलीच रोपे पपई लागवडीसाठी निवडावीत. आपल्या शेतामध्ये स्टिकी ट्रॅप म्हणजे येलो आणि जे ब्ल्यू ट्रॅप असतात तर ते आपल्या शेतामध्ये लावावेत. एकरी आपण 20 किंवा 25 जरी ट्रॅप लावले तरी चालतील. लागवड करताना रोपाच्या मुळ्या चेक कराव्या. जर रोपाच्या मुळीला जर बांगडे असेल तर ह्या रोपाची लागवड करू नये आणि ह्या रोपाची जर आपण लागवड केली तर पपई पिकामध्ये व्हायरस हा खूप लवकर येतो. प्रतिबंधात्मक जर उपाय बघितले तर आपल्याला घरच्या घरी ताक मिळून जाते. तर ताक आपल्याला 2 लिटर आणि वेलची 100 ग्रॅम आपल्याला एकत्र करून पपई पिकावरती प्रत्येक महिन्यात एकदा तरी फवारणी करायची आहे. रासायनिक नियंत्रणामध्ये मावा किंवा पांढरी माशी यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला आरेवा नावाचं जे कीटकनाशक मिळतंय यामध्ये थायमिथॉक्झाम 25% WG हा घटक आहे, हे आपल्याला घ्यायचंय अर्धा ग्रॅम. त्यानंतर व्हायरसच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक व्हायरसाइड घ्यायचं, यामध्ये आपल्याला IFC कंपनीचं व्हायरोफ्री मिळतंय, हे आपल्याला घ्यायचंय 3 ग्रॅम आणि सिलिकॉन हे जिओ लाईफचं एक टॅप्सिल नावाने मिळतंय, हे आपल्याला घ्यायचं 1 ग्रॅम. हे तिन्ही औषधं एकत्र करून आपल्याला पपई पिकावरती फवारणी करायची आहे. यामध्ये व्हायरोफ्री आपण 7 दिवसांनी पुन्हा एकदा फवारणी करू शकता. पपई पिकामध्ये चौथी समस्या बघितली तर फळमाशी. फळमाशी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पपईचे नुकसान करत असते. तर ज्यावेळेस पपईचं फळ असेल या पपईच्या फळाला फळमाशी छिद्र पाडते आणि छिद्र पाडल्यामुळे त्यातून पांढरा एक चिकट द्रव्य बाहेर येतो. तर ह्या छिद्रात फळमाशी अंडे घालते आणि ज्यावेळेस ही अंडे उबली जातात यातून ज्या अळ्या बाहेर येतात तर ह्या अळ्या पपईच्या बिया खाण्यासाठी पपईला मोठे बोगदे पाडतात आणि ज्या वाढणाऱ्या बिया आहेत त्या खाऊन घेतात. यामुळे काय होतं, पपईचे जे फळ आहे ते पूर्णपणे तो गर जो आहे आतमधला तो सडला जातो, त्यामुळे फळ कुजत राहतं आणि जो फळाचा पृष्ठभाग आहे या पृष्ठभागावरती सुद्धा आपल्याला पिवळ्या रंगाचे खड्डे किंवा खपले दिसतात. फळमाशीच्या नियंत्रणासाठी एकरी आपल्याला 15 ते 20 फेरोमोन ट्रॅप लावायची. मग यामध्ये आपल्याला बॅक्टेरियोसोरा डोर्सालिस नावाची लूर मिळते, ही लूर आपल्याला ग्लास ट्रॅप मध्ये लावायची आहे. त्यानंतर फळांना फ्रूट कव्हर सुद्धा आता बाजारात उपलब्ध आहे, तर आपण फ्रूट कव्हर जर लावले तर फळमाशीला अंडी घालता येणार नाही. त्यानंतर आपल्या शेतामध्ये जर बाधित फळे असतील तर ही बाधित फळं लवकरात लवकर नष्ट करावीत. आणि रासायनिक नियंत्रणामध्ये आपल्याला डेलिगेट जे कोर्टेवा कंपनीचं जे डेलिगेट आहे आपल्याला 180 मिली प्लस स्टिकर 40 मिली घेऊन आपल्याला प्रति एकरी फळांवरती फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि पपई पिकाबद्दल आपल्याला इतर काही समस्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही त्यावरती माहिती देण्याचा प्रयत्न करू व व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.